नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, MD Ayurveda. आज आयुर्वेदानुसार असणारं एक योनिव्यापद की ज्याच्यामध्ये गर्भधारणा होत नाही किंवा खूप कॉमन सिम्पटम आहे असं घेणार आहे. त्याचं नाव आहे उदावर्तनी. उदावर्तनी योनिव्यापदमध्ये असं सांगितलं की तुम्हाला ती लेडीज वातूळ पदार्थ म्हणजे कोरडं, भरपूर कोरड्या टाईपचं, स्निग्धता कमी असणारं असे अन्नपदार्थ घेत असेल आणि मलमूत्राचा अवरोध म्हणजे टॉयलेटला किंवा युरिनला आलं तर ते अवरोध करणं, अशा टाईपचं हे केल्यामुळं काय होतं आहे, अपानवायू हा गर्भाशयाच्या क्षेत्रामधला एक अपानवायू आहे, तर तो ऑलरेडी वायू हा कोरडा असतो, तो कोरडा झाला आहे, गर्भाशयातली स्निग्धता कमी झाली आणि ह्याच्यामुळे काय होतं की त्या स्त्रीला डेट येत असताना प्रचंड वेदना होत असतात. प्रचंड वेदना म्हणजे काय काय वेळेला तुम्हाला गोळी घेऊनच, गोळी घ्यायला किंवा इंजेक्शन घ्यायला लागते इतपत वेदना होत असतात. आणि ह्यामुळं काय होतं आहे की त्या वेदनेमुळं म्हणजे हा वेदना असणारा आयुर्वेदानुसार उदावर्त योनिव्यापद आहे. आता कसं आहे, सर्व रिपोर्ट्स या स्त्रीचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असतात, सोनोग्राफीमध्ये रिपोर्ट नॉर्मल असतात, पण ती स्त्री म्हणते की सर मला पोटात दुखते. तर याला काही सिम्पल गोष्ट आहे आयुर्वेदामध्ये, याला वाताची ट्रीटमेंट करायची आहे. वाताचं सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट म्हणजे बस्ती चिकित्सा. तर त्या स्त्रीनं सलग 3 महिने मात्रा बस्ती जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडनं घेतलं तर तिचं हा आजार 100% दुखणं कमी होतं. आणि जिला ह्या आजारामुळं गर्भधारणा होत नसते असे जे अशा लेडीज असतात ह्यांना हे गर्भाशयामध्ये स्निग्धता उत्पन्न झाल्यामुळं लगेच 3 महिन्यामध्ये कन्सिव्ह होतं. धन्यवाद.